आपल्या प्रति सरकार नाना पाटलांची ही भूमी आहे, ही दत्त महाराजांची भूमी आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची ही भूमी आहे. ही खूप क्रांतिकारक भूमी आहे आणि या भूमीतला सांगलीकर क्रांतीत मागं थांबल हे शक्य नाही. हे शंभर टक्के क्रांतीच घडणार आणि ह्यावेळेस प्रत्येक घराघरातला मराठा समाज येणार आहे आणि ती मोहीम सुरू झाली. एक घर एक गाडी, म्हणजे आपल्या घरात जर मोटरसायकल असेल तर ती पण मुंबईला घ्यायची, जीप असेल, कोणची मोठी ट्रक असेल, टेम्पो असेल, रिक्षा असेल, ते पण मुंबईला घ्यायची. ही मोहीम आता सुरू झाली, कारण काही इकडे प्रत्येकाच्या गाड्या नाहीत. आपण आपली एक दिवसासाठी मुंबईला एकोणतीस ऑगस्टला गाडी घ्यायची हे ठरलंय आणि ती मोहीम सुरू झाली. मराठी शंभर टक्के आता मुंबईत सगळे दिसणार आहे.
सरसकट मराठा समाजाला कुणबी ओबीसी आरक्षण सर्टिफिकेट द्यावं यासाठी हा एकोणतीस तारखेला मोर्चा आहे. जर सरकारनं हे मान्य केलं नाही, जी आर काढला नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
असं होणारच नाही. जर तरला कधी आम्ही पण बोललो असतो, आमचं काहीच नसतं. तर त्यांनी समिती गठीत केली, सरकार त्यांचं आहे, त्यांच्या समितीने अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेल्या आणि कायदा बनवायला, कायदा पारित करायला आधार लागत असतो, त्याशिवाय कायदा पारित होत नाही. ही संविधानाचा आणि कायद्याचा दोन्हीचा पण रूल आहे आणि त्या रूल आणि त्या निकषामध्ये आम्ही शंभर टक्के आता बसतोय. मराठा आणि कुणबी एक आहे, याच्यासाठी अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे. तुम्ही कायदा पारित करता
जी आर काढला नाही तर तुमचा भूमिका काय?
तर करूच शकत नाही, ते कायदा मोडू शकत नाही. तर कधी जर नोंदीच नसत्या ना, आधार नसता, तर त्यांनी काय सांगितलं होतं, कायदा पारित करायला आधार लागतो. आता अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे, नाही म्हणू शकत नाहीत. आणि जर तरचं उत्तरच तुम्हाला पाहिजे असलं तर आम्ही मुंबई सोडितच नसतो.
ही लढाई तुमची शेवटची आहे का? कारण दरवेळी उपोषणाला बसताय, परत तुम्हाला शासन काहीतरी उत्तर देतंय, परत आणि तुम्ही मान्य करत नाही, परत बसताय, म्हणजे किती दिवस चालणार?
हो,
काही शेवटचा आहे तुमचं?
शेवट आता आता बस, कारण शरीर पण थकलं. मी किती दिवस उपोषण करणार? माझ्या लेकराबाळांचं समाजाच्या वाटोळं व्हायला लागले आणि मी त्यांच्या आमच्या समाजाच्या लेकराबाळासाठी जगतोय, त्यामुळे समाजही मला सोडत नाही. मी काय वाईट करतोय? कोणत्या आईबापाला वाटतं त्यांचं पोरग पोरगी मोठी होऊ नये? कोणाला वाटतं आमचं लेकरू अधिकारी होऊ नये? त्यांच्या लेकरांची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी, त्यांचे लेकरं मोठे करण्यासाठी, सुख समाधान त्यांच्या लेकराला लाभावं. काबड कष्ट आई बाप करतेत, ते कडे कुठंतरी कमी झालं पाहिजे लेकरा बाळ नोकऱ्याला लागून. आणि त्यांच्या सुखासाठी समाधानासाठी मी करतोय, ते मला सोडू शकत नाहीये. आणि आज सांगलीनं ते सिद्ध पण केलं, खरंच केलं. मी तुम्हाला कालच सांगितलं, मी सोलापूरमध्ये आजच सांगलीत सांगतो, मीडिया समोर बोलणं अवघड आहे, ते मग चिरफाड करीत असतात खोटं बोललं की. त्यांचं सोपं नाही. तुम्ही सुद्धा बघताय किती फजिती, सकाळपासून सारख्या लोक भेटतोय आणि पाच वाजेपर्यंत आणखीन किती भेटणं होईल हे सांगता येत नाही, कारण मला आता सभा घेता येत नाही पहिल्यासारख्या. म्हणजे मित्रत्वात सांगतो की माझं मला एकाएकीच घाम येतो, एकाएकी चक्कर येऊन पडतो, कारण मी या समाजाचा लय थोड्या दिवसाचा पाहुणा राहिल्यासारखं राहिलं. कारण डॉक्टरांचंही आता असं आहे की शरीरात काही आजारच नाही, आजार असतं तर ते म्हणतात आम्ही तुम्हाला मुंबईला नेऊ, दिल्लीला नेऊ, परदेशात नेऊन नीट करून आणू. पण आता ते शरीरात अशक्तपणा इतकं आहे की सगळं रक्त जळालंय, त्या उपोषणामुळे खूप शरीर खचलंय, मला चालता उठता सगळे हाडकं दुखतात माझे, त्यामुळे ते नीटही होत नाही. त्यामुळं मी हाय जिवंत तोपर्यंत मला माझ्या समाजाच्या लेकराला आयुष्याचं द्यायचं, चंद्रसूर्य आहे तोपर्यंत, आणि मी ते देणार आहे. त्यामुळे ही अंतिम लढाई ही अटीतटीची लढाई ही रेकॉर्ड ब्रेक होणार आहे.
ही आरपारची लढाई असणार आहे.
असली संख्या पुन्हा जगात कोणाला मोजता येणार नाही, इतके मराठे मुंबईत येणार आहेत आणि चारही बाजूना मराठे मुंबईत घुसणार आहेत. रस्ते रस्ते सगळे बघून बी ठुलेत, काहीही करता येणार नाहीये कोणाला. सगळे शांततेत आम्ही मुंबईत जाणार आहेत आणि आम्ही एकदा ते सिद्ध केले. आम्ही शांततेत मुंबईत गेलो आणि शांततेत मुंबईतून माघारी आलो. आम्हाला जाळपोळ करायची नाही, धिंगाणा करायचा नाही, आम्ही कधी करणार पण नाहीत आणि आम्हाला तो करायचा सुद्धा नाहीये, ते आमची अपेक्षाही नाही. आणि कधी जर सरकारने तसा डाव टाकला की त्यांचे लोक पाठवून काय केले तर आम्ही तिथे त्यांच्या कोपऱ्यात चाललेलं ते तुम्ही तुमचा उद्योग बघा म्हणणार आहे तिकडे, ते उचलन गाडी टाक तिकडे, कारण आमचं मराठ्याचं पोरग एकही धिंगाणा तिथं करणार नाहीये आणि आम्हाला ते करायचं नाही. पण आरक्षण घ्यायचं आणि घेणार, आणि ते बी ओबीसीतूनच घ्यायला, इकडून तिकडून नाही. आणि तीनही गॅजेटियर पण ह्यावेळेस घेणार आहे मी. मराठवाड्याचं हैदराबाद गॅजेटियर असेल, पश्चिम महाराष्ट्राचं सातारा संस्थांचं गॅजेटियर आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर आहे, तेही घेणार आहे. आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी सुद्धा करून घेणार आहे. आणि मराठा आणि कुणबी एक हे सुद्धा अध्यादेश पाहिजे अंमलबजावणी सह. ते आता माघारी जाण, ते सूचना काढतो, ते मंगल अंबल नंतर अंमलबजावणी करतो, ते तसला धंदा ह्या बाहेर राहणार नाही आणि ते ठेवणार नाही. आणि मी मुंबई सोडित नसतो आणि मराठी आता सोडित नसतो.
न्यायालय आज ओबीसी समाजाची गोव्यामध्ये बैठक होते.
मागच्या वेळी झाली ती चूक मागच्या वेळी झाली ती चूक होती मागच्या वेळी झाली ती चूक होती का?
नाही
एक मिनिट, न्यायालयाने.
मागच्या वेळी जी झाली ती चूक होती का? मग तुम्ही माघार घेतली मुंबईत आधी.
नाही काय काय असतं भाऊ, ज्यावेळेस आपण एवढ्या मोठ्या समाजाचं काम करतो मुलगा म्हणून, त्यावेळेस जबाबदारीनं काही गोष्टी कराव्या लागतात. कायद्यात काय बसतंय काय नाही बसत. आमची मागणी ओबीसी आरक्षणाची, आणि ओबीसी आरक्षणातून सगळे सोयरे घालायचे, सगळे सोयरे ओबीसी आरक्षणातून घालायचे म्हणल्याच्या नंतर कायद्यात दुरुस्ती करावी लागणार आहे. कारण एकोणीसशे सदुसष्ट पासून दोन हजार बारा पर्यंत कायद्यात दुरुस्ती करत करत पोट जाती उपजाती घातल्या गेल्या, तत्सम जाती त्याच्यात घातल्या गेल्या. आणि आमचं मागणं ओबीसी आरक्षणातलं आहे, वरचं आरक्षण आम्हाला पाहिजेच नाहीये. तर मग ते कायदा तर दुरुस्त करावा लागेल. आणि तुमची सगळ्या सोयऱ्याची मागणी म्हणजे मागास वर्ग आला, विशेष मागास प्रवर्ग आला, विशेष मागास वर्ग आला, त्यात जेवढ्या जेवढ्या ओबीसीच्या जाती आहेत तेवढ्यांचे सगळे सोयरे आले, नुसते मराठ्यांचेच नाही. त्यामुळं त्या कायद्यात दुरुस्ती करणं अत्यंत गरजेचं होतं. त्यावेळेची झालेली प्रक्रिया, ती अधिसूचना काढलेली ती योग्य आहे. कायद्यात दुरुस्ती करून सगळ्या सोयऱ्यांसाठी अधिसूचना काढली, असं कधी होत नाही की तुम्ही एखादी जमीन घेतली आणि त्या दिवशी त्याचा फेर झाला, असं कधीच होत नाही. कारण त्याला प्रक्रिया असते, तलाठी आहे, ग्राम तुमचा मंडल अधिकारी आहे, चलन भरल्याच्या नंतर तहसीलदाराकडून परवानगी, मग फेर. तुम्ही असं मुंबईत गेलो सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचना काढली आणि लगेच अंमलबजावणी झाली असं होत नाही, तसा कायदा टिकत सुद्धा नाही. त्यामुळे त्यांनी त्याच्यावरती हरकती मागितल्या. फक्त इथं फसवणूक झाली हे मात्र खरं आहे की त्यांनी सांगितलं होतं या अधिसूचनेची अंमलबजावणी आम्ही सहा महिन्यात करू, तर तिला दीड वर्ष झालं, फक्त इथं फसवणूक झाली. नसता ती योग्य वेळ होती, कारण मराठ्यांनी एकाच दिवसात कायदा दुरुस्ती केली वाशीला मुंबईला जाऊन. ती सोपी प्रक्रिया नव्हती. सोपी असती तर इतके मोठे ओबीसीचे नेते येवल्यासहित एकवटलेच नसते.
त्यामुळे ती योग्य वेळ होती. फसवणूक मात्र सहा महिन्यात न केल्यामुळे झाली.
ते
येणाऱ्या
या दरम्यान या दरम्यान तुमचं नाही
एकनाथ त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, आता मुख्यमंत्री जे विद्यमान आहे तुम्ही थेटपणे आरोप करताय, असं असताना हे आरक्षण मिळेल हा तुमचा जो विश्वास आहे तो कशाच्या आधारावरती आहे?
लोकशाहीच्या आधारावरती, संविधानाच्या आधारावरती आणि कायद्याच्या आधारावरती बोलतोय आम्ही. आम्हाला पहिलं म्हणलं जातं की तुमच्या नोंदीच नाही आहेत, आता अठ्ठावन्न लाख निघाल्या, त्यामुळे आम्हाला आधार आहे. जसं की आपण एखाद्या शहरात राहतो आणि ग्रामीण भागात आपला सातबारा सापडतो जमिनीचा हाय म्हणून, तर जमीन आम्हाला द्यावाच लागणार आहे. तसे आमच्या नोंदी सापडल्या, त्यामुळे सरकारला द्यावाच लागणार आहे. मराठा आणि कुणबी एक हा जे आर काढावाच लागणार आहे आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा होणार आहे. आम्ही मुंबई सोडित नाही म्हणतो तर त्यांना मग ते त्यांना जर आडवं चालायचं असेल तर ते बघू मग काय.
आता या या सहा महिन्यात आता गेल्या
न्यायालयाने सांगित न्यायालयाने सांगितलेलं आहे की दोन हजार सतरा प्रमाणे येणाऱ्या निवडणुका घ्या म्हणून, त्यामध्ये जो का आरक्षण असेल ओबीसीचं त्या पद्धतीनेच निवडणुका घ्या, मग आपला निभाव कसा लागणार?
नाही नाही चांगलं आहे ना आरक्षणाचा, त्याचा आणि याचा काय संबंध, ते राजकीय निवडणूक आहे आता.
नाही, पण त्यात आरक्षण मिळालं तर जो आपले उमेदवार उभे राहणार ना, जे कोणी इच्छुक असेल ते.
आता तुम्ही असं म्हणताल की तुम्ही ही जमीन विकत घेतली आणि तिथं विहीर आहे आणि त्या विहिरीला पाणी पण आहे आणि त्यात मोटर पण टाकलेली आहे, मीटर घेतलेलं आहे, सगळं केलेलं आहे, ऊस लावू नको, असं कसं जमन? त्या रानात आता जे सुविधा आहेत कुणबी प्रमाणपत्रात त्या तर घ्यावाच लागत्या ना. असं कसं चालन की तुम्ही हे घेऊ नका आणि ते घेऊ नका?
तुम्ही आता हे आंदोलन तुम्ही
म्हणजे आता ह्या निवडणुकीत पात्र ठरणार.
ओबीसी साठी पात्र ठरणार.
ते काय माहित नाही बाबा मला,
मराठा ही ओबीसी साठी तुमचा
मग तसंच आहे
मी आणखीन
तुम्ही
ना, मग
जर निर्णय
त्याच्यात नाही पडत,
आता तुम्ही आता तुम्ही आता हे आंदोलन करण्यापूर्वी
न्यायालयाने सांगितलेलं आहे ना, तुम्ही म्हणता ओबीसी मधनं आम्हाला मिळालं पाहिजे, न्यायालयाने सांगितलं की दोन हजार सतराचं जे का ओबीसीचं आरक्षण आहे त्या पद्धतीने तुम्ही निवडणुका घ्या.
मला राजकारणाचा नाद नाही, पण त्याच्यात ज्या सुविधा आहेत त्या आम्ही घेणार.
तुम्ही आता ही निवड आता ही जी आंदोलन करणार आहे, ह्या आंदोलनापूर्वी सरकारशी काही चर्चा बोलणं वगैरे झालेलं आहे का? काय डायरेक्ट तुम्ही आंदोलनाची घोषणा केली?
नाही, मी माझं बोलणं झालेलं नाही आणि मी कधी पण माझ्यावर आत्मविश्वास आहे, समाजावर आत्मविश्वास आहे. मी डायरेक्ट आंदोलनाची घोषणा करतो, मी वाट बघत नाही. आणि जे कोण असं ठरून आंदोलन करतं की मी आंदोलनाला बसतोय मग तुम्ही या, ते आंदोलन कधी यशस्वी होत नाही. आपण आपल्यात तडप असली पाहिजे, आपल्याला जाण असली पाहिजे वेदनेची, लोकांच्या प्रश्नाची, ते घेऊन मी बसतो. सरकारला यायचं ते नाही येणार. जिंकायचा आत्मविश्वास आम्हाला माहिती आम्ही कसं जिंकायचं, कारण त्यांच्याजवळ डाव नाहीत, डाव आमच्याजवळ सुद्धा आहेत आणि त्यांनी दोन वर्षात ते बघितलेले आहेत. मी सुद्धा किती नमुनेबाज आहे, त्यांच्याजवळ जितके डाव आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट माझ्याजवळ सुद्धा आहे. त्यामुळे त्यांनी ते चिंता करायची गरज नाही. आरक्षण घेणार, विजय सुद्धा घेणार.
कारण महायुतीमध्ये
राज्याचे मुख्यमंत्री
मुंबईत मुंबईत
महायुतीमध्ये आता
आज
तुम्ही
एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोन मराठा लीडर आहेत, त्याच्यावर तुम्ही त्यांच्याशी अशा म्हणजे मराठा प्रश्नासंदर्भात चर्चा वगैरे झाली का, असा माझा प्रश्न होता.
गोव्यामध्ये ओबीसी समाजासोबत बैठक घेत आहेत.
नाही नाही चर्चा झाली नाही. त्यांना करायची असेल तर त्यांनी सत्तावीसच्या आत करायची. एकदा जर सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सोडली तर मग मी कोणाचं ऐकत नसतो, मुंबईतच जात असतो. त्यामुळं त्यांना काय बोलायचंय द्यायचंय ते त्यांनी बघायचं. आमचं म्हणणं आहे आता कृती पाहिजे आम्हाला, डायरेक्ट अंमलबजावणी पाहिजे. त्या चर्चेचा एवढा कटाळा आलाय मला, दोन वर्ष झालं नुसतं चर्चाच करतो आम्ही, ती बी मी बी. त्यांची पीएचडी झाली आता आमच्या मागण्यावर, त्यांच्या सगळ्याच्या मुप्पाट झाल्या त्या त्या मागण्या सुद्धा. त्यामुळे चर्चा तरी कव्हर करता आणि अभ्यास तरी ते कव्हर करणार आहेत. आता समित्या नेमल्यात, आयोग नेमल्यात, सगळ्याचा अभ्यास झालाय, आता तुम्ही अभ्यास कव्हर करणार आणि आम्ही कव्हर दम खाणार. त्यामुळे आता तो विषयच नाही राहिलेलाच नाही.
कृती असेल तर आहे, एकदा अंतरवाली सोडली तर पुन्हा मराठी थांबत नसते.
पाटील, राज्याचे आज मुख्यमंत्री गोव्यामध्ये ओबीसी समाजासोबत बैठक घेत आहेत, या बैठकीकडे कसं पाहताय?
गोव्याला ओबीसी समाजाचं म्हणल्यावर तिकडं काही वेगळा असेल तो विषय,
म्हणजे इकडचेही तिकडे बोलवलेत असंही चर्चेत आहे.
काय माहित नाही काय असेल तिकडं, काय समुद्र जवळ आहे तिकडं काय असेल त्याचं, तिकडचं पार्ट्याचं आपल्याला काय माहित काय पार्ट्या आहेत.
दादा, सत्तेत मराठा समाजाचे बरेच नेते सत्तेत आहेत, पण ते काय समाजाकडून दबाव सरकारवर टाकू शकत नाहीत काय?
कोण
प्रत्येक वेळ मराठा समाजाचे जे सत्तेत नेते आहेत, मंत्री आहेत, ते समाजासाठी सरकारवर दबाव का टाकत नाहीत आतापर्यंत?
तेच तर दुःख नाही दादा, मग आमचं तेच तर दुःख नाही ना आमचं. आमचं नशीबच इतकं वाईट आहे की ज्यांना आम्ही मोठं करतो तेच आमच्या लेकरा बाळासाठी झटत नाही.
आता प्रश्न तोच होता, अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दोन प्रमुख हे लीडर आहेत सत्तेमध्ये.
मग होते ना या बारीने एक ते दोघं. सांगलीच्या या क्रांतिकारी भूमीतून आमचं आव्हान आहे त्यांना, समाजाच्या बाजूने उभा राहा, समाज तुम्हाला विसरणार नाही. मतभेद किती दिवस होता आणि दोघात जर मतभेद ठेवले तुम्हाला दोघाला संपून टाकतील. त्यामुळे दोघं जरा विचारानं राहून या लढ्यात या, फडणवीस साहेबांनी बी या.
आता मुंबईला गेल्यानंतर परत मुंबईतून तुम्ही परत कधी येणार आहे?
नाही नाही परत याचं बघतच नाही वाट मी कवाच. दोन वर्ष झालं सलग लढाई आहे, अशी देशात नसन झालं आणि आपल्या राज्यात पण दोन वर्ष सलग आंदोलन इतक्या ताकदीनं टेम्पोनं कमी होणार एवढंच आंदोलन असत. म्हणजे स्तुती नाही करत, पण परत लाखात आणि परत कोटीत असं नाही, नसता कोटीतलं लाखात येतं आणि लाखातलं परत शेकड्यात येतं, हे असं झालं हे वाढतच जात आहे. म्हणजे हे पहिलं आंदोलन आहे, त्यामुळे मी ते बाकीचे विचार नाही करत कधी.
मुंबईत तुम्ही कुठे हे करणार आहात तिथं?
आझाद मैदान, आझाद मैदान सगळ्या मैदाना मागितलेत आम्ही, आहेत मुंबईतले तेवढे पण मागितलेत, पण मुख्य आंदोलनाचं ठिकाण हे आझाद मैदानाचं राहणार आहे. पण आता पोराला झोपायला त्याला सगळे बीकेसी मैदान, छत्रपती शिवाजी महाराज पार्क, तिथले असणारे सगळे ग्राउंड आम्ही मागितलेले आहेत त्यांना.
तुमच्या आंदोलनानंतर किंवा आंदोलनामुळं तळागाळातला मराठा समाज पूर्णपणे जागृत झाला, पण मराठा समाज आणि मराठा समाजातले नेते जागृत झाले का? किंवा मराठा समाजातले जे मागास असणारे, आता आमच्या सुद्धा परिचयाचे अनेक मराठा समाजातले मुलं मुली आहेत की ज्यांना शिक्षणासाठी पैसे नसल्यामुळे ते शिक्षण घेऊ शकत नाही, तर मराठा समाजातल्या ह्या नेत्यांना जागा करण्यासाठी तुम्ही काय करणार? असं जर ते जर जागे झाले तर हे मागास जे विद्यार्थी मुलं राहिलेत ती खरोखर त्यांना कुठं तो सपोर्ट मिळू शकतो.
आम्ही म्हणूनच मोगाशी म्हणलं की ही क्रांतिकारी भूमी आहे सांगलीची, आणि क्रांतिसिंह नाना पाटलांच्या या भूमीतून, क्रांतिकारी भूमीतून, या पवित्र भूमीतून आम्ही आव्हान करतोय त्यांना, इथून पाठीमागं तुमचं मिळालं नाही मिळालं, परंतु इथून पुढच्या काळात तरी पाठबळ गोरगरिबांच्या, गरीब मराठ्यांच्या बाजूने तुम्ही ठेवा. सगळे राजकीय पक्षातले जेवढे लोक आहेत, जेवढे आमदार, मंत्री, खासदार, पदाधिकारी, सगळ्या नेत्यांनी उभा राहा. शेवटी समाज तुम्हाला कधी विसरणार नाही. ही आर्त हाक आहे, वेदनेची हाक आहे गोरगरीब मराठ्यांची. या लेकरांच्या डोळ्यात अश्रू येतं, यांचे पुसण्यासाठी मायबाप बना. कमीत कमी मायादाया एवढ्या भावनेशी कधीतरी तुमचं एक रूप दाखवत जा. आमचं विनंतीपूर्वक तुम्हाला आव्हान आहे की सगळ्या पक्षातले सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी या अंतिम या भूतो ना भविष्य अशी लढाई ही यावेळेस अंतिम लढाई होणार आहे, याच्यात तुम्ही सगळेजण सहभागी व्हा, सगळेजण साथ द्या. या क्रांतिकारी भूमीतून तुम्हाला माझं विनंतीपूर्वक आव्हान आहे सगळ्यांना.
इथे नांदेमध्ये एक प्रकार घडलेला आहे, अंबानी हत्ती घेऊन गेला, त्या संदर्भात
त्याला काय न्यायला काय त्यांनी तिकडे दुसरे न्यायचे तर चाललोय मी बी तिकडे चाललोय, हत्ती वापस येणार आहेत ना.
कधी जाणार कधी जाणार?
मला वाटतं चार सहा वाजता काहीतरी सहा का सात वाजताचा वेळ आहे, आम्ही जाणार आहे आणि आम्ही सगळं राज्य त्यांच्या बाजूने उभा करणार आहे.
नागणी
हत्तीनी माघारी येणार, कारण ती लोकांच्या भावनेशी जोडलेला जर विषय आहे, मी तिथे गेल्यावर समजून घेणार आहे, जास्त मला माहित नाही, कारण मीडियाच्या बांधवासमोर माहित नसणारी गोष्ट बोलणं योग्य पण नाही. मी तिथे गेल्यावर सगळं समजून घेणार आहे त्यांच्याकडून, पण लोकांच्या भावनेच्या सोबत आम्ही येत आणि शंभर टक्के त्यांना जी ताकद लागेल राज्यात ती पुरविणार आम्ही. हत्तीन मागं येणार, महादेवी मागं येणार म्हणजे येणार, आणि आपण ते आणू.
पाटील, मराठा समाजामध्ये काही संघटना ज्या आहेत की फूट पाडण्याला सुरुवात झालेली आहे. काही काही गावामध्ये, काही जिल्ह्यामध्ये बैठका सुद्धा संघटना घ्यायला सुरुवात केलेली आहे. या आंदोलनामध्ये पाठिंबा देऊ नये म्हणून त्याच्याकडे कसं पाहता?
पाठिंबा या आंदोलनाला देऊ नका अशा बैठका असतील तर मग अवघड आहे, ते बी मराठ्याचेच असतील मग अवघड आहे. मी नाही ऐकलं, बघितलं नाही, मी मी बघितल्याशिवाय बोलत नाही, पण त्या विषयावर मराठ्यांच्या आंदोलनात सहभागी हा ना, मराठ्याच्या आंदोलनात सहभागी होऊ नये म्हणून जर बैठक असेल तर मराठा समाज त्याचा शंभर टक्के विचार करेल मग, हा, आणि त्या कोण कोण आहेत त्यांचाही विचार करेल आणि मराठा समाज चांगला विचार करतो आणि समाचार पण घेतो.
नांदेडमध्ये बैठक झाली.
पण ते मी बघितलं नाही, त्याच्यामुळं विनाकारण त्यांची कशासाठी बैठक आहे, वैयक्तिक आहे का कशासाठी, विनाकारण आपण बोलून त्यांना ही करायला नको, कारण समाज विरोधात गेल्यावर सोडित नाही कोणालाच, हे पक्क माहिती आहे, कोणाला सोडणार नाही विरोधात गेला की.
बीड मधलं क्राईम थांबणार आहे की नाही?
सध्या अवघड आहे, पण आता पंकज कुमार साहेबांची नियुक्ती त्याच्यामध्ये झाली तर त्या माणसाचा एक असा रेकॉर्ड आहे आणि रूल आहे की ते छडाच लावतात, दोन दिवस लेट लागल पण छडा लावतात आणि खरेच आरोपी शोधतात, ते असं करत नाहीयेत. म्हणजे जी माहिती आतापर्यंत त्यांच्याबद्दलची मला माहित नाहीये, पण लोकांचं असं सांगणं आहे की कितीही कुणी बनाव करू द्या, तो माणूस असा आहे, तो अधिकारी असा आहे की तो आरोपीच धरून आणतो. त्यांची जी सिस्टम आहे, खून एकानं करायचा आणि गुंतवायचा दुसरा, त्यालाच ते आरोपी कधीच ठेवत नाही. त्याला ते कुमार साहेब आरोपी म्हणून ठेवत नाही. त्यांनी जरी गुंतवलं असलं, कोणत्या पोलिसाच्या माध्यमातून गुंतवलं असलं, ते ठेवत नाहीत. ते मुख्यच पाताळात बी असला तरी काढून आणतात. त्यामुळे महादेव भैया मुंडेच्या प्रकरणातले जे तेवीस चोवीस आरोपी आहेत ते खरेच येणार आणि सगळेच येणार. तसं त्या ताईंनी नावं दिलीत आणि माझंही आव्हान आहे त्या कुटुंबियाला, मुंडे कुटुंबियांना, की तुम्ही खरे नावं द्या. तुम्ही मायादया करताल तर तुमच्या खुनाचा तपास लागणार नाहीये. तुम्ही जे नावं आहेत ना ते धडाधड सांगा.
तुम्ही काटकसर करताल, ह्यो नको बुवा, ह्यो जवळचा आहे, ह्यो नात्यातला आहे, ह्यो आमचाच आहे, जातीचाच आहे, तुमचं कुंकू पुसलं ना तर तुम्हाला नाव कुमावत साहेबाला द्यावंच लागणार आहे आणि त्यांनी ते दिलेच पाहिजे. ते आरोपी मात्र कुमावत साहेब शंभर टक्के मध्ये टाकणार आणि जी गुंडगिरी ती संपणार. थोड्या दिवसात संपल, वेळ लागल, लय दिवसाची तीस पंचवीस वर्षाची गुंडगिरी ती संपायला थोडा वेळ लागेल, पण नाही नाटक होणार. आणि आम्ही आहेत ना, कस काय नाही नाटक होत नाही बघतोच ना.
पण धनंजय मुंडे
अजित पवारांचे तसे पावले
आज
धनंजय मुंडे
दिसत आहेत का?
पालकमंत्री सुद्धा
अजित
धनंजय मुंडेंनी धनंजय मुंडेंनी सांगितले की मला बदनाम केलं ठीक आहे, पण माझ्या तुम्ही बीडला उगाच बदनाम केला.
भेट देण्यासाठी जात आहेत.
कोणी केला बीड जिल्हा बदनाम? मला म्हणला माया नादी लागू नको म्हणा पुन्हा.
नाही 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 सगळ्यांना म्हणजे माझ्या म्हणजे बीडला दोन दोनशे दिवस बीड बदनाम झालं त्यामुळे
हा नाही, खून करणार, लोक मारून टाकणार. संतोष भाईने लेकरांनी काय केलं? सुखी संसार चालल्याला उघड्यावरती टाकला हो तुम्ही, माती खाल्ली त्यांच्या संसारात, सुखी संसारात. आणि तुम्हाला कोण सोडणार? ते मंत्री फंत्री तुमची दादागिरीची भाषा ती ती दुसरीकडे सांगायची. हा, इथं नाही. इथं जोपर्यंत आपण आहे ना तोपर्यंत कोणत्या जातीवर अन्याय होऊ द्या पुढं जातो. हे बघा, तुम्हाला आता विचारला प्रश्न म्हणून आणखीन एक मिनिट तुमचा जास्त घेतो की त्या ताईनं मी तिच्या जात नाही बघितली, ती मुंडे ताई आली त्यावेळेस. मला जर करायचं असतं ना, मी जातीवादी असतो, थातूर मातूर केलं असतं, गेलो असतो, भेटलो असतो, मीडिया पुढं राम राम केलं असतं, आश्वासन दिलं असतं, मी तुमच्या पाठीशी अमुक आहे तमुक आहे, मोर्चे काढू, रास्ता रोको करू, आणि आता आरोपीचा अटक व्हायना बुवा, काय करू मी तरी, असं बोललो असतो. दिखावपणा करायचा असतो. हे भेकड अवलाद नाहीये आपली, ती भेसळ बी नाही असली एखाद्या समाजाला लेकरा बाळा फासलं, त्या ताईचं कुंकू गेलं, छोटे छोटे लेकरं होती तिचे तीन, करता माणूस गेला, तिचे सासू सासरे बिचारीचे वृद्ध आहेत, कसं सांभाळायचं यार तिने?
आत्महत्या
कुठंतरी पोट भरत होत, काम करून पोट भरत होतं ते महादेव भैया मुंडे कुटुंबाचं, आणि तुम्ही त्याला इतकं खून केला की असला खून केला की मासच काढून नेलं, इतकं क्रूरपणा. मग ते कुठंतरी मी ते ताईने मला तीन मागण्या सांगितल्या होत्या की मला मुख्यमंत्र्यापाशी माझं घराणं सांगायचंय एक, हा, आणि दुसरं होतं की एस आय टीच पाहिजे मला, मला बाकीच्यावर विश्वास नाही आणि इथल्या पोलिसावर माझा विश्वास नाहीये, मला कुमावत साहेबच पाहिजे.
मुख्यमंत्री
मी सहा दिवसाच्या त्यांच्या तीनही मागण्या पूर्णच करून दिल्या. पुन्हा त्यांचे काहीच किचकिचच ठेवली नाही. आता आरोपी धरणं तर माझ्या हातात नाही, तर त्यांचे आहे, त्यांचं जे पण होता तो पूर्ण करून दाखवला. त्यांचे दोन मंत्री असून सुद्धा स्वतःच्याच भावाला न्याय देता आला नाही, त्यांना भावजाईला न्याय देता नाही आला. आपण त्या ताईला सहाच दिवसात न्याय दिला की जो दोन वर्षात मिळत नव्हता. त्यामुळे कुमावत साहेब शंभर टक्के ते कसल्या जागीरदाराचा पोरगा असू द्या, ते मंत्र्याचा असू द्या, नाही तर ते गरीबाचा असू द्या, नाही तर कोणाच्या गुंडाचा असू द्या, कुमावत साहेब त्याला मधीच फेकणार. ही बीड जिल्ह्यालाच नाही तर पुऱ्या राज्याला खात्री आहे आणि कुमावत साहेबांनी तेच करावं. म्हणजे या पवित्र भूमीतूनच सांगतो आणि मीडियाच्या माध्यमातून कुमावत साहेबालाही सांगतो, कोणाचंच ऐकू नका, मंत्र्याचं नाही, फेंत्र्याचं नाही, ना कोणाचं नाही, ना कोणाचा दबाव नाही. जे ओरिजिनल आरोपी आहेत ना, जे नावं दिलेत ना, ते कोणाचंही पोरगा असू द्या, कितीही गुंडाचा असू द्या, त्याला मधी साडवा म्हणजे साडवा.